नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या 72 तासात राज्यातील या भागात होणार वादळी वाऱ्यासह गारपीट. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या 72 तासात राज्यातील या भागात होणार वादळी वाऱ्यासह गारपीट. मग येत्या 72 तासात राज्यातील कोणत्या भागात होणार वादळी वाऱ्यासह गारपीट याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या 72 तासात राज्यातील या भागात होणार आहे वादळी वाऱ्यासह गारपीट. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार आहे वादळी वाऱ्यासह गारपीट? काय आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात वादळी वाऱ्यासह होणार आहे गारपीट? याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेट नुसार बंगालच्या उपसागरातून बाष्प जे आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने आकृष्ट होत आहे, या बाष्पामुळे विदर्भ, त्याचबरोबर मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळणार आहे. वादळी वारं सुद्धा सुटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर बघितलं तर यापैकी काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. जर विदर्भाचा विचार केला तर चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्याचा काही भाग, त्याचबरोबर जर आपण विचार केला तर बुलढाणा, अमरावती, अकोल्याचा काही भाग आणि यवतमाळचा काही भाग, मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड, त्यासोबतच आपण लातूर, धाराशिवचा काही भाग, तर मध्य महाराष्ट्रामधील काही भाग, तर खानदेशातील धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला गारपीट काही प्रमाणात दिसू शकते.
उर्वरित भागामध्ये म्हणजे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश यामधील सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पडणार आणि काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट सुद्धा होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो विनंती करतो की झाडाखाली अजिबात थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करून टाका, कारण आपल्या जीवापेक्षा जास्त काही नाही. यामुळे जीव सुखी तर सगळं सुखी या पद्धतीनं काम करा मित्रांनो. आणि लक्षात घ्या, विजेचा खेळ करायचा नाही, विजेसोबत जास्त धोका पत्करायचा नाही, सुरक्षित ठिकाणी आपण या ठिकाणी जावं हीच आपणास विनंती. तर मित्रांनो हवामान खात्याची ही होती लेटेस्ट अपडेट की येत्या 72 तासात मी सांगितलेल्या राज्यातील या भागामध्ये वादळी वाऱ्यासह होणार गारपीट. मग आपण आपल्या असणाऱ्या सुरक्षित ठिकाणी निवारा, स्वतःचा आश्रयस्थान ग्रहण करावं आणि आपल्या असणाऱ्या गुराढोरांना सुरक्षित ठिकाणी न्यावं एवढीच आपणास विनंती. भविष्यात संपूर्ण राज्यामध्ये हवामान कसं राहणार, कधी कसा पाऊस कोसळणार याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.